नमस्कार, मी वर्षा भस्मारे. MumbaiOutlookमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग पाहूया दुपारच्या बातम्या. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा मिळवणारा काँग्रेस आपल्या मित्रपक्षांवर नाराज आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवरील उघड नाराजी व्यक्त केली आहे. शनिवारी दुपारी होणाऱ्या महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेला नाना पटोले जाणार नाहीत, तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आपणास या विषयाची माहिती नसल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जनतेचे आभार मानण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज दुपारी मुंबईत पत्रकार परिषद घेतली आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेना काँग्रेसला विचारात न घेता परस्पर निर्णय घेतात. सांगली लोकसभेच्या जागेबाबत तसाच निर्णय झाला, त्यामुळे नाना पटोले नाराज आहेत. त्यांनी विधानसभेची स्वबळाची तयारी सुरू केली आहे. विदर्भ वगळता आजपासून राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळा सुरू झाल्या आहेत. पाठीवर दप्तर आणि हातात पाण्याची बॉटल घेऊन आलेल्या विद्यार्थ्यांचे शाळेत जंगी स्वागत होत आहे. पण शनिवार असल्याने शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी होती. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मुलांना शुभेच्छा दिल्या आहेत. शालेय शिक्षण विभाग विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण देण्यासाठी सज्ज आहे. विद्यार्थ्यांनी आनंदाने शिक्षण घेऊन यशस्वी व्हावं अशा शब्दात दीपक केसरकर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर समाधानकारक यश मिळवलेल्या काँग्रेस पक्षात मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. अनेक राज्यांचे प्रदेश अध्यक्ष आणि प्रभारी बदलले जाणार आहेत. आगामी राज्याच्या विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन काँग्रेस मोठे फेरबदल करणार आहे. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि हरियाणा या 4 राज्यात लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला चांगले यश मिळाले आहे. या राज्यात प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार नाही. 18व्या लोकसभेसाठी घेण्यात आलेल्या निवडणुका संपल्या असून केंद्रात पुन्हा एकदा एनडीएचे सरकार स्थापन झाले आहे. आता येत्या काही महिन्यात राज्यात विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार आहे. याआधी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाची तारीख ठरली आहे. आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन येत्या 27 जून पासून होत असून 12 जुलै रोजी संपणार आहे. 2009 साली ICC T20 विश्वचषक जिंकणाऱ्या पाकिस्तानवर प्राथमिक फेरीत स्पर्धेतून बाहेर पडल्याची नामुष्की ओढावली आहे. आयर्लंड आणि अमेरिका यांच्यातील सामना पावसामुळे रद्द झाल्याने पाकिस्तान स्पर्धेतून बाहेर पडला आहे. तर दुसरीकडे आधी सुपर 8 फेरीत पोहोचलेल्या भारतीय संघाचा उपांत्य फेरीचा मार्ग सोपा झाला आहे. सुपर 8 मध्ये भारतीय संघाला ऑस्ट्रेलिया, अफगाणिस्तान आणि बांगलादेशशी सामना करावा लागू शकतो. शुक्रवारी आयर्लंड आणि अमेरिका यांच्यातील सामना पावसामुळे रद्द करण्यात आला. दोन्ही संघाला 1-1 गुण मिळाले. अमेरिकेचे 4 सामन्यातून 5 गुण मिळाले आहेत, तर पाकिस्तानचे 3 सामन्यात 2 गुण आहेत. आयर्लंड विरुद्धच्या शेवटचा सामना जिंकला तर पाकिस्तानचे 4 गुण होतील. अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा MumbaiOutlook.